श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. येत्या शनिवारी आहे hanumanjayanti, तसेच याच दिवशी chaitrpurnima देखील आहे. त्यामुळे या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. हिंदू धर्मात चैत्र पौर्णिमेला विशेष महत्त्व आहे. चैत्र पौर्णिमेच्या दिवशी विशेषतः भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मीची पूजा केली जाते. या दिवशी चंद्राला अर्घ्य अर्पण करणे अत्यंत शुभ मानले जाते. पौर्णिमेला भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा केल्याने सुख, समृद्धी व शांती मिळते. यावर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमेच्या दिवशी पौर्णिमा व्रत देखील पाळले जाईल. पौर्णिमा तिथी शनिवारी 12 एप्रिलला पहाटे 3:21 सुरू होईल, तर 13 एप्रिलला पहाटे 5:51 राहील. उदय तिथीनुसार या वर्षाची chaitrpurnima 12 एप्रिल रोजी वैध असेल. आता या दिवशी आपल्याला काही उपाय देखील करायचे आहे. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी, अडथळे, संकटे असतात आणि ते काही संपायचं नाव घेत नाही. आता संकट येणारच नाही असं तर होणार नाही, पण आपण संकटाचा वेग मात्र नक्कीच कमी करू शकतो. तसेच आपण मेहनत तर घेत असतो, पण मेहनतीचे देखील आपल्याला पाहिजे तसे फळ हे काही केल्या मिळत नाही. मग आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळण्यासाठी, आपल्या आयुष्यातील दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः किंवा जय हनुमान लिहायला विसरू नका. आता या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. आता आपल्याला आंब्याच्या पानांचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. तर आंब्याच्या पानांचाच उपाय का करायचा, तर याचे देखील महत्त्व आहे. एकदा कामदेव आंब्याच्या झाडावरती बसले असताना तेव्हाच महादेवांनी त्यांचा तिसरा डोळा उघडला होता. त्यानंतर कामदेव हे संपूर्णपणे जळून खाक व्हायला लागले, कारण की महादेवांचा क्रोधच तेवढा होता आणि त्यासोबत आंब्याचे झाड देखील जळायला लागले. पण आंब्याच्या झाडातून फक्त हर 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 असा आवाज आला, तरी पण महादेव हे आंब्याच्या झाडावरती प्रसन्न झाले आणि त्यानंतर आंब्याचे झाड संपूर्णपणे हिरवेगार झाले. त्यानंतर महादेवांनी आंब्याच्या झाडाला आशीर्वाद दिला की आंब्याच्या झाडाचा जिथे पण वापर केला जाईल, पानांचा जिथे पण वापर केला जाईल, तर त्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी राहील. त्या घरामधील नकारात्मकता ही दूर होईल, त्या घरामधील दारिद्र्य, दुःख हे दूर होतील. त्यामुळे आंब्याच्या पानांचा वापर हा आवर्जून केलाच जातो. अगदी आंब्याचा देखील आपण वापर हा करत असतो. ज्योतिषांच्या मते आंब्याचे झाड मंगळासाठी कारणीभूत मानले जाते. ज्या व्यक्तीच्या कुंडलीत मंगळ दोष असेल त्याने आंब्याच्या झाडाची पूजा करावी. तसेच आंब्याच्या पानांचा उपयोग शुभ कार्यात देखील केला जातो. आंब्याच्या पानांशिवाय कोणतीही पूजा ही पूर्ण होत नाही. घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर आंब्याच्या पानांनी बनवलेले तोरण लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. धार्मिक मान्यतेनुसार पवनपुत्र हनुमानजींना आंबा खूप आवडतो असे म्हटले जाते. ज्यामुळे जिथे जिथे आंबा आणि आंब्याची पाने पूजेत वापरली जातात तिथे हनुमानजींची विशेष कृपा राहते आणि नकारात्मकता कमी होते. माणसाचे जीवन आंब्याच्या पानाशी निगडीत आहे असे म्हणतात. पूजेमध्ये आंब्याच्या पानांचा वापर केल्यास व्यक्तीला ग्रहदोषांपासून देखील मुक्ती मिळते.
तर आंब्याच्या पानांचे खूप सारे महत्त्व आहे, यामुळे आपण आंब्याच्या पानांचा उपाय आवर्जून करायचाच आहे. तर आपण या दिवशी 11 आंब्याची पाने आणायची आहे. अगदी अगोदरच्या दिवशी तोडून आणली तरी पण चालेल. फक्त पान हे कुठेही खराब असेल किंवा त्याला मध्ये होल असेल, छिद्र असेल, पिवळी पडलेली पानं असतील तर अशी पानं आणायची नाही. आपल्याला व्यवस्थितच 11 पानं घेऊन यायची आहे. आता घरामध्ये आणल्यानंतर पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका आणि या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून काढायची आहे, स्वच्छ पुसून काढायची आहे. त्याचसोबत आपल्याला 11 पिवळी फुले किंवा सफेद फुले घ्यायची आहे किंवा अगदी लाल रंगाची फुले देखील घेऊ शकता. यानंतर आपण एक आंब्याचं पान आणि एक सफेद फूल किंवा पिवळं फूल अशा प्रकारे 11 आंब्याची पाने आणि 11 पिवळ्या फुलांचा आपण तोरण बनवून घ्यायचं आहे. आता हे तोरण बनवून झाल्यानंतर आपण थोडासा सिंदूर घ्यायचा आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि ओल्या सिंदूरने आपण त्या आंब्याच्या पानावरती राम हा शब्द लिहायचा आहे. 11 आंब्याच्या पानांवरती आपण राम हा शब्द लिहावा किंवा अगदी तुम्ही स्वस्तिक देखील काढू शकता. स्वस्तिक हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक समजलं जातं. जिथे स्वस्तिक काढलं जातं तिथे नेहमी शुभ कामेही होत असतात. पण या दिवशी hanumanjayanti आहे, त्यामुळे जर आपण या दिवशी राम हा शब्द काढला तर आपल्याला हनुमानजींचा आशीर्वाद तर मिळेलच, त्याचसोबत प्रभू श्रीरामांचा देखील आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता हे तोरण बनवून झाल्यानंतर आपण प्रत्येक आंब्याच्या पानावरती राम किंवा स्वस्तिक काढल्यावरती आपण प्रत्येक फुलावरती देखील हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि हे तोरण आपण मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. या तोरणाला आपण धूप दीप देखील दाखवायचं आहे. तसेच आता यानंतर आपण आणखीन देखील आंब्याच्या पानांचे काही उपाय बघणार आहोत की ज्यामुळे आपल्यावरती असणारं कर्ज देखील दूर होईल व आपली जी काही मनोकामना आहे तर ती देखील पूर्ण होईल. अगदी तुमची मुलांबाबत काही इच्छा असेल तर ती देखील पूर्ण होईल. कारण की प्रत्येक आईवडिलांची इच्छा असते की आपल्या मुलांची प्रगती व्हावी, अभ्यासात असेल किंवा नोकरीत असेल, पण पाहिजे तसे होत नाही. मुलं अभ्यास करतात पण त्यांना पाहिजे तसे यश मिळत नाही किंवा नोकरी मिळत नाही, संतानप्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही. तुमच्या ज्या काही समस्या आहेत तर त्या सर्व समस्यांसाठी तुम्ही हा उपाय करू शकता. आता या उपायासाठी देखील आपल्याला 11 आंब्याची पाने लागणार आहे. आता ही पाने देखील आपण स्वच्छ आंब्याची पाने घ्यायची आहे. प्रथम स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाण्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाका. या पाण्याने ही पाने स्वच्छ धुवून घ्या, स्वच्छ पुसून घ्या. आता यानंतर एकावरती एक आपण आंब्याचं पान ठेवायचं आहे. 11 आंब्याची पाने एकावरती एक ठेवावी. त्यानंतर सुती दोरा घ्यायचा आहे आणि सुती दोऱ्याने आपण ही आंब्याची पाने बांधून घ्यायची आहे आणि त्याचसोबत आपल्याला मध देखील घ्यायची आहे आणि हे घेऊन आपण जवळपास असणाऱ्या भोलेनाथांच्या मंदिरामध्ये जायचं आहे. महादेवांच्या मंदिरामध्ये आपण जावं. जाताना भोलेनाथांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही सोबत घेऊन जाऊ शकता. मग बेलपत्र असेल, बेलफळ असेल, धोत्राचं फूल असेल किंवा धोत्र्याचं फळ असेल तर ते देखील तुम्ही घेऊन जाऊ शकता. आता तिथे गेल्यानंतर पहिल्यांदा आपल्याला नंदीच्या पायावरती पाणी घालायचं आहे, नंदीचं दर्शन घ्यायचं आहे आणि त्यानंतर आतमध्ये जायचं आहे. आतमध्ये गेल्यानंतर भगवान भोलेनाथांना आपण पाणी अर्पण करायचं आहे. अगदी तुम्ही त्यांना अभिषेक देखील करू शकता. पाणी अर्पण केल्यानंतर आपण त्यांना चंदन लावायचं आहे, भस्म लावायचं आहे. तसेच त्यांना साज शृंगार हा खूप प्रिय आहे, त्यामुळे सफेद रंगाची फुले आपण भगवान भोलेनाथांना अर्पण करायची आहे. बेलपत्र अर्पण करायचं आहे, बेलफळ, धोत्र्याचं फूल, धोत्र्याचं फळ अर्पण करावं.
आता यानंतर आपण जी काही 11 आंब्याची पाने आणली होती तर ती 11 आंब्याची पाने आपण मधामध्ये बुडवायची आहे. आता मधामध्ये बुडवल्यानंतर आपण भगवान भोलेनाथांचा ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय किंवा श्री शिवाय नमस्तुभ्यम, श्री शिवाय नमस्तुभ्यम या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करायचा आहे. अगदी 108 वेळा जरी तुम्हाला हा मंत्र म्हणणे शक्य असेल तर 108 वेळा देखील तुम्ही हा मंत्र म्हणू शकता. आता मंत्र म्हणून झाल्यानंतर तुमची जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे तर ती भगवान भोलेनाथांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा खूप कष्ट करून मेहनत करून कष्टाचे फळ मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने आपण भगवान भोलेनाथांना सांगायचं आहे. आता आपली इच्छा सांगून झाल्यानंतर ही पाने आपण अशोक सुंदरीच्या जागेवरती अर्पण करायची आहे. आता अशोक सुंदरी ही भगवान शिवशंकरांची पुत्री आहे हे तुम्हा सर्वांनाच माहीत आहे. स्क्रीनवरती तुम्हाला फोटो दिसत असेल तर त्याच ठिकाणी आपण ही पाने अर्पण करायची आहे. अर्पण करत असताना आपण आपली इच्छा बोलतच ती पाने अर्पण करावी. आता पाणी अर्पण केल्यानंतर आपण तिथे बसून आपल्याला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा आपण भगवान भोलेनाथांचा मंत्र जप करायचा आहे. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करू शकता. तसेच आता यानंतर आपण घरी यायचं आहे, मध्ये कुठेही थांबायचं नाही. आपण कुणाच्या इथे गेलो तर आपण जो काही उपाय केला, जी काही सेवा केली तर ती फलदायी ठरत नाही. आता यानंतर आपण आंब्याच्या झाडाचा आणखीन एक उपाय करायचा आहे. तर आपण जिथे पण जवळपास आंब्याचं झाड असेल तर तिथे जायचं आहे. अगदी तुम्ही आंब्याची पाने आणायला जाणार आहात तेव्हा जरी तुम्ही हा उपाय केला तरी पण चालेल. एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे, त्यामध्ये 2 थेंब गंगाजल टाकावं आणि हे पाणी आपण आंब्याच्या झाडाला अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर आपण आंब्याच्या खोडाजवळ आपण आपलं डोकं टेकवायचं आहे आणि आपली इच्छा मनोकामना आपण आंब्याच्या झाडाजवळ व्यक्त करायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो तर ती तुम्ही आंब्याच्या झाडाजवळ व्यक्त करा. बघा, तुमची इच्छा नक्कीच लवकरात लवकर पूर्ण होईल. तसेच या दिवशी आपण आणखीन एक उपाय करायचा आहे. तुम्हाला शत्रुपीडा किंवा इतर रोगाचा त्रास होत असेल तर आंब्याच्या पानांवरती चंदनाने जय श्रीराम लिहायचं आहे आणि ही पाने हनुमानजींना अर्पण करायची आहे. या उपायाने देखील हनुमानजींची कृपा लाभते, जीवनातील सर्व संकटे देखील दूर होण्यास मदत होत असते. अगदी 11 आंब्याच्या पानांवरती तुम्ही चंदनाने जय श्रीराम लिहिलं आणि मंदिरामध्ये तुम्ही ही पाने अर्पण केली हनुमानजींजवळ तरी पण चालेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.